महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेना UBT आणि राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतील युतीच्या चर्चा सध्या जोमात आहेत. उद्धव ठाकरे यांच्या गटानेही म्हटलंय की दोन्ही चुलत भाऊ आगामी BMC निवडणुकीत एकत्र लढणार आहेत. मात्र दोन्ही पक्षांकडून अजूनही अधिकृत घोषणा झालेली नाहीये. दुसरीकडे शिवसेना UBTचे राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी शुक्रवारी सांगितलं की ठाकरे बंधू एकत्र येऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढतील आणि जिंकतील. मुंबई, ठाणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरसह अनेक महापालिकांसाठी चर्चा सुरू आहे. आता कोणतीही वाईट ताकद ठाकरे कुटुंबाची एकता तोडू शकणार नाही असं संजय राऊत यांनी म्हटलंय. पण हा प्रश्न उभा राहतोय की खरंच मनसेसोबत युती करणं उद्धव ठाकरेंसाठी फायद्याचं असेल का? त्याबद्दलच सविस्तर विश्लेषण सांगते या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. खरं सांगायचं तर राज ठाकरे यांचा राजकीय प्रवास अनेकदा त्यांच्या भूमिकांमधील बदलांमुळे आणि विरोधक व सहकाऱ्यांना दिलेल्या संमिश्र संकेतांमुळे गोंधळात टाकणारा राहिलाय. मागील काही महिन्यात त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुतीतील इतर नेत्यांशी भेट घेतल्यामुळे बीजेपी सोबत युती होण्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. तरी सुद्धा मराठी भाषिक मतदारांचा एक घटक राज ठाकरे यांना पाठिंबा देत राहिलाय. शिवसेना UBT आणि मनसे युतीबाबत अजूनही फक्त चर्चाच सुरू आहेत. मात्र मनसेचा निवडणूक इतिहास पाहता 2009 मध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींमध्ये चांगली कामगिरी केल्यानंतर पक्षाचं प्रभाव क्षेत्र कमी होत गेलं. मनसेला आजपर्यंत एकाही लोकसभा मतदारसंघात विजय मिळवता आलेला नाहीये. मात्र 2009च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी 13 जागा आणि 5.7% मतांची टक्केवारी मिळवली होती. त्यानंतर 2014 व 2019 मध्ये फक्त एक एक जागा आणि 2024 मध्ये 0 जागा मिळवल्यामुळे पक्षाची स्थिती खालावली आहे आणि हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. पण शहरी मराठी मतदारांमध्ये त्यांच्या प्रदेशीय अस्मितेवर आधारित मोहिमेला प्रतिसाद मिळत आलाय. शिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मनसेचं प्रदर्शन चांगलं राहिलंय, पण आत्ताही तीच परिस्थिती असेल का यात शंका वाटते. 2006 आणि 2009 या काळात मनसेने लढवलेल्या महापालिका निवडणुकांमध्ये 12 महापालिकांमध्ये एकूण 45 जागा जिंकल्या आणि 5.87% मतदान मिळवलं. विशेष करून नाशिकमध्ये 12.97% मतांसह 12 जागा, पुण्यात 7.74% मतांसह 8 जागा आणि BMC मध्ये 10.43% मतांसह 7 जागा जिंकल्या. त्या काळात मनसेचा मतवाटा बीजेपी पेक्षा जास्त होता. उदाहरणार्थ नाशिक आणि मुंबईमध्ये 12 महापालिका निवडणुकांमध्ये मनसेने 63 जागांवर दुसरं स्थान मिळवलं. त्यावेळेला शिवसेना आणि राष्ट्रवादी हे त्यांची मुख्य प्रतिस्पर्धी होते. 2009 ते 2014 दरम्यानच्या काळात मनसेने 26 पैकी 24 महापालिकांमध्ये निवडणूक लढवली. 2543 पैकी 162 जागा मिळवून 12% पेक्षा जास्त मतदान मिळवलं. नाशिकमध्ये 40 जागा आणि 28.24% मतदान मिळवत मनसेने तिथं सर्वात मोठा पक्ष ठरला होता. पुणे, मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे यासारख्या महत्त्वाच्या शहरांमध्ये मनसेने चांगला परफॉर्मन्स दिसला. विशेष करून कल्याण डोंबिवलीत 28.72% मतदान, नाशिकमध्ये 28.24%, मुंबईत 20.67% आणि पुण्यात 20.6% मतवाटा मनसेला मिळाला. या आकडेवारीनुसार मनसेचा शिवसेना UBT बरोबरचा युतीचा पर्याय BJP पेक्षा अधिक फायदेशीर ठरू शकतो हे नक्की. पण 2014 नंतर परिस्थिती बदलली आहे आणि 2014 नंतर मनसेचा आलेख घसरतच गेलाय. 2014 ते 2019 दरम्यानच्या महापालिका निवडणुकांमध्ये मनसेला मोठा धक्का बसला. 27 पैकी 21 महापालिकांमध्ये लढवून केवळ 26 जागा आणि 3.56% मतवाटा मिळवला. बहुतेक महापालिकांमध्ये मनसेची ताकद मोठ्या प्रमाणावर घटली. मनसेने कल्याण डोंबिवलीत 9, मुंबईत 7, नाशिकमध्ये 5 जागा जिंकल्या. उर्वरित ठिकाणी स्थिती बरीच खराब झाली होती. एकूणच काय तर मनसेच्या जागांची संख्या एका महापालिका वगळता सर्व ठिकाणी कमी झाली आणि 2 महापालिकांव्यतिरिक्त सर्व ठिकाणी तिचा मतवाटाही घटला. मनसेची सर्वात चांगली कामगिरी कल्याण डोंबिवलीत झाली, जिथे फक्त 9 जागा मिळाल्या. त्यानंतर मुंबईत 7 आणि नाशिकमध्ये 5 जागा मिळाल्या. मुंबई आणि कल्याण डोंबिवलीत शिवसेना आणि भाजप अनुक्रमे 84-82 आणि 52-42 जागांवर असल्याने त्या दोघांमध्ये अटीतटीची टक्कर होती. तर नाशिकमध्ये 66 जागांसह भाजप पक्ष स्पष्टपणे आघाडीवर होता. मनसेने इतर ज्या महापालिकांमध्ये जागा जिंकल्या त्या होत्या चंद्रपूर आणि पुणे, जिथं तिला प्रत्येकी 2 जागा आणि पिंपरी चिंचवडमध्ये 1 जागा मिळाली. मनसेने 2009 मध्ये दमदार सुरुवात केली होती. त्यावेळी राज्यात 13 आमदार निवडून आले होते आणि मुंबई पुण्यासारख्या शहरी भागात त्यांनी एक मजबूत छाप पाडली. पण हळूहळू त्यांच्या विश्वासार्हतेचा आणि स्थिरतेचा अभाव लोकांच्या लक्षात यायला लागला. 2014, 2019 आणि 2025च्या विधानसभेतही मनसेचा संपूर्ण सफाया झालाय, म्हणजेच 0 जागा मिळाल्यात. हा आकडा फक्त एक निवडणूक निकाल नसून मतदारांच्या मनातील पक्षाबद्दलचा विश्वास कमी झाल्याचा द्योतक आहे. एकही जागा न जिंकणे म्हणजे मनसेचे स्वतःचे कोर वोटर बेस देखील त्यांच्याशी कायम राहिलेला नाहीये. मग असा पक्ष जो आपली जागा स्वतः जिंकू शकत नाही त्यांच्याशी युती करून उद्धव ठाकरे काही धोका तर पत्करत नाहीयेत ना, हा प्रश्न विचारात घ्यायला हवा. राज ठाकरे यांच्या राजकीय प्रवासात एक गोष्ट वारंवार दिसते, धोरणांमध्ये सतत बदल, भूमिका स्पष्ट न करणे आणि कोणत्याही युतीत दीर्घकालीन बांधिलकी न ठेवणे. 2019 नंतर त्यांनी भाजपसोबत जवळीक साधण्याचे प्रयत्न केले, त्यानंतर पुन्हा वेगळी भूमिका घेतली. ही भूमिका सतत बदलत राहिल्यामुळे मनसेवर विश्वास ठेवणं कठीण बनतंय. उद्धव ठाकरे जेव्हा सध्या एक स्थिर आणि धर्मनिरपेक्ष भूमिका मांडतायत तेव्हा राज ठाकरे यांचा अनिश्चित आणि कधीही झुकणारा राजकीय कल उद्धव ठाकरे यांच्या ब्रँड इमेजसाठीही घातक ठरू शकतो. मनसेचा ऐतिहासिक मतविभाजनात एक स्पॉइलर म्हणून वापर झालाय. उदाहरणार्थ भाजप किंवा शिवसेनेच्या पारंपरिक मराठी मतांमध्ये हस्तक्षेप करून मनसेने अनेक जागांवर त्रिकोणी लढती तयार केल्या, ज्या नेहमीच एखाद्या तिसऱ्या पक्षाच्या बाजूने झुकल्यात.
जर उद्धव ठाकरे मनसेसोबत युती करतात आणि मनसेच्या मतांमुळे मिळणारा फायदा 2-3% अधिक नसतो, तर या युतीचा उपयोग नाहीच. उलट ती भाजपला मजबूत करण्याचं काम करू शकते, कारण मनसेशी युतीमुळे काही धर्मनिरपेक्ष डावीकडील किंवा मुस्लिम मतदार उद्धव ठाकरेंपासून दूर जाऊ शकतात आणि एकीकडे भाजप, शिवसेना, शिंदे गट यांना काँग्रेस, राष्ट्रवादी सोबतच्या महाविकास आघाडीच्या एकतेचा लाभ मिळू शकतो, असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. 2009 आणि 2012 मधील नगर नियोजनात मनसेने मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे यासारख्या शहरी भागात दमदार कामगिरी केली होती, पण तो काळ वेगळा होता. त्यावेळी राज ठाकरे यांची प्रतिमा उमेद आणि पर्याय म्हणून होती. आज त्या काळातील मतदारही आता निराश झालेत आणि मनसेचा कार्यकर्ता वर्गही तेवढा मजबूत राहिलेला नाहीये. 2022 ते 24 दरम्यान मनसेने एकही ठोस आंदोलन, नेतृत्व किंवा ग्रासरूट्स मॉबिलायझेशन केलेलं दिसत नाहीये. त्यामुळे जुन्या स्थानिक निवडणूक निकालांचा आधार घेऊन मनसेला युतीत घेणं हे खोट्या आशेवर गुंतवणूक केल्यासारखं ठरू शकतं. मनसेसोबत युती करणं उद्धव ठाकरे यांच्यासाठी एक राजकीय जुगार आहे. हे यशस्वी होऊ शकतं, फक्त खूपच नियोजनबद्ध आणि स्पष्ट आराखड्यावर. अन्यथा यामुळे महाविकास आघाडीचं चित्र गोंधळात टाकून भाजपला अप्रत्यक्ष लाभ होण्याची शक्यता जास्त आहे. राज ठाकरे यांचं अपारंपरिक आणि अनिश्चित राजकारण उद्धव ठाकरे यांच्या स्थिर आणि संयमी शैलीला झेपेल का, हा मोठा प्रश्नच आहे. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? ठाकरे बंधूंची युती यशस्वी ठरेल का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.